नमस्कार. आकाशने डेझर्ट ऑर्डर केलेलं असतं आणि डेझर्ट येताच आकाश ते घेतो आणि भूमीकडे येतो आणि आता आकाश आणि भूमी दोघंही खुश असतात. तर इकडे गणपती आलेले असतात आणि भूमी ही आता आतमध्ये फिरत असताना समोर रागिणी येते. आता रागिणीला भूमी बघते आणि भूमी रागिणीला म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या मिस्टर रागिणी पटवर्धन, तुम्ही जे काही करताय ना त्याचा पूर्ण अंदाज मला आहे आणि ह्या प्रकरणात जर तुम्ही असाल ना तर माझ्यासारखी दुसरी तिसरी वाईट कोण नसेल. आता हे ऐकल्यावर रागिणी भूमीकडे बघत असते आणि भूमी म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही मला आता लवकरात लवकर जे काही सत्य आहे ते सांगितलं ना तर तुमच्या शिक्षेत कमी होऊ शकते. ते ऐकल्यावर रागिणी आता भूमीकडे बघत असते. आता भूमी म्हणत असते, आणि हे जर तुम्हाला सांगायचं असेल ना तर मी तुमच्यासाठी खास असा वेळ देते आणि तो वेळ असा असणार आहे, गणपती विसर्जनाच्या आधी जर तुम्ही सांगितलं तर त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि जर गणपती विसर्जनाच्या नंतर जर मला स्वतःहून काही कळलं तर मी काय करेन तेच सांगता येत नाही. आता रागिणी थोडीशी टेन्शनला आलेली असते. आणखी भूमी बोलते, एक गोष्ट लक्षात घ्या, जर मला बाहेरून काही कळलं की तुमचा ह्या प्रकरणात हात आहे तर तुम्ही या घरात राहाल की नाही हे सुद्धा मला सांगता येणार नाही आणि मग मी काय करेन आणि काय नाही ते तुम्हाला त्याच वेळेला कळेल. त्यावेळी रागिणी बोलू लागते, अगं काय करणार आहेस तू, एक गोष्ट लक्षात घे, ह्याच्या आधी तू ना काही करू शकलीस आणि आतासुद्धा तू ना काही करू शकत, कारण माझ्या विरोधात तुझ्याकडे कोणताही पुरावा भेटणार नाही. अगं मी रागिणी पटवर्धन आहे, रागिणी पटवर्धन. तुला काय वाटलं मी एखादा पुरावा मागे सोडून कामं करते का? अगं असा कोणताही पुरावा मी मागे ठेवत नाही. माझ्या सगळ्या कटकारस्थानांचं योग्य पद्धतीने नियोजन केलेलं असतं आणि त्या नियोजनामध्ये मी कधीच फसत नसते. त्यामुळे प्रत्येक वेळेला मी तुझ्यावर मात करत आलेली आहे आणि तू कितीही प्रयत्न केलास ना तरी तू माझ्या विरोधात पुरावाच शोधू शकणार नाहीस. मला बाहेर काढण्याचं सोड, अगं तू माझं काहीच बिघडवू शकत नाहीस, असं रागिणी मोठ्या तोऱ्यात बोलत असते. रागिणीचा तोरा बघून भूमी आता विचार करत असते की ह्याला आता मी कोणत्या पद्धतीने धडा शिकवू. त्यावर भूमी म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, सत्य हे कधी ना कधी बाहेर येतं आणि असत्य हा नक्कीच मागे पुरावा सोडतो. अहो मी सत्याच्या बाजूने लढते, त्यामुळे मला सत्याचा नक्कीच पुरावा मिळेल आणि तुमचं कटकारस्थान बाहेर येण्यासाठी मला स्वतःहून पुरावा मिळाल्यानंतर मी तुमचं काय करेन ते तुम्हाला तेव्हाच कळेल, असं बोलून भूमी आता तिथनं निघून जाणार असते. आता हे ऐकून रागिणी टेन्शन आलेली असते. रागिणी म्हणते, कोणत्याही पद्धतीचा पुरावा ह्या मुलीला भेटता कामा नये, नाहीतर माझा गोंधळ होईल. आता भूमी आणि रागिणीमध्ये चांगली जुंपलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.